नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आपण निघालेलो आहोत सौंदती यात्रेला. हा गेल्या आठवड्यातला व्हिडिओ आहे. माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी हा व्हिडिओ टाकू शकले नाही. मग म्हणलं आज आपण हा व्हिडिओ टाकूया. 8 दिवस झाले व्हिडिओ एकही आलेला नाही, सॉरी, कारण माझी तब्येतच बरी नव्हती देवासनं आल्यापासून. तुम्ही बघू शकता या गाडीतून आपण निघालेलो आहोत सौंदती यात्रेला. ही गाडी जी आहे ना ती आपल्या गावातलीच आहे आणि आपण सगळे मिळून आता देवाला निघालेलो आहोत. वर्षातून एकदा यात्रेला जाताना खूप असा आनंद, उत्साही असं वातावरण असतं. आपल्या गल्लीतल्या बायकाही छान असे गाणे म्हणतात, तुम्ही बघू शकता आता.
अगं तू बस की.
पाहिजे उभा राहाय काय 5 मिनिटाची वाट आहे ते. हा, 5 मिनिटाची वाट आहे का उभा राहायला?
कोई देवा मेजला जातो बाई, देवा मेजला जातो, तिच्या वटीला ग निवटीला घाला फुलं तिच्या वटीला ग.
पदर माझा पाडील.
गाडी जाते या डोंगराला की ग, गाडी जाते या डोंगराला की ग, तिच्या वटीला घाला वात की ग, कसाची गणसल दुश्मनाची बन्सल बाजार येडील येडीला पदर माझा पाडील.
तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहोत वर डोंगरावर सौंदती मंदिरापाशी. आता आपण इथून मंदिरापाशी निघालेलो आहोत. आता आपण अगोदर समोर जे दिसतंय ना या इथं आपण नारळ वाढवणार आहोत. नारळ वाढवल्यानंतर आपण देवीला जायचं आहे. इथून मी लिंब नेसतो, तिथला व्हिडिओ झालेला नाहीये, सॉरी. मग आता म्हणलं देवीचा तर आपण व्हिडिओ टाकूया. हे आहे रेणुका मंदिर सौंदतीतलं.
आलो ना आपण ती सेल्फी मार. आपली तिघांची सेल्फी मार ग मंदिरात. आता नाही, पुढे गेलो. सेल्फी मार की.
देवीचं दर्शन छान असं झालेलं आहे. आता आपण इथून जाणार आहोत. आपली गाडी जिथे थांबली आहे ना तिथे. तुम्ही बघू शकता, पहाटे आपण नैवेद्य करण्यासाठी देवीचा उठून हे सगळा स्वयंपाकाचा घाट घातलेला आहे. तुम्ही बघू शकता, आता नैवेद्याची तयारी चालू आहे आपली. नैवेद्य बनवतानाही आपल्या गल्लीतल्या ज्या बायका आहेत ना त्या देवीची गाणी बोलत बोलत म्हणत म्हणतच नैवेद्य बनवायचा चालू आहे. डोंगराव नैवेद्य हा कडबूचा बनला जातो.
ए Priyanka,
पुरणाचे पुरण बनवायचं आणि त्याचे कडबू बनवायचे असतात.
ए बामण आजा बघ रे इकडे माझ्याकडे. झाले गे. ए बापू वर बघ, ए. वर बघ, ए, वर बघ, वर बघ.
हे बघ, हाय असाच धर, मी तो उभा राहतो. तिकडे कुठे निघालायस?
पैसे.
हा हा.
काय काय झालंय?
तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीत आपण देवीचं दर्शन झाल्यानंतर नवीन परड्या पूजल्या जातात सौंदती डोंगरावर आणि या परड्या आपण घेऊन घरी येतो. आम्ही सगळे मिळून 80 लोक होतो, 2 गाड्या होत्या. आजचा सौंदती डोंगरावरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.